News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगरमधील मानव विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. श्रीगोंदा तालुक्यात राहणाऱ्या अतिक गुलाम हुसेन कुरेशी यांच्यावर दोन महिन्यांपूर्वी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात, तीनशे बत्तीस आणि तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेत. याशिवाय आठ डिसेंबर रोजी ॲनिमल ॲक्ट पाच ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हे गुन्हे खोटे असून त्याची चौकशी करावी यासाठी अफसर शेख यांनी निवेदन देऊन उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र त्यांच्या निवेदनाची दखल न घेतल्याने अफसर शेख यांनी उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा यावेळी अफसर शेख यांनी दिला आहे.
गेल्या महिनाभरापासून एका विषयासाठी मी पाठपुरावा करत आहे शासन दरबारी. एस पी ऑफिस असेल, डी I G office असेल, सगळीकडे पत्रव्यवहार करून सुद्धा आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही, शोकांतिका आहे. मला पोलीस यंत्रणेचं खेळ बाब म्हणायची झाली अशी की की ज्या ठिकाणी जर तो व्यक्ती नसेल आणि त्याच्यावर जर गुन्हा दाखल करण्याची पाळी जर पोलीस स्टेशनमध्ये येत असेल तर कोणाच्या दबावाखाली काय पोलीस स्टेशन काम करत आहे का, हे पहिला प्रश्न माझा प्रशासनाला आहे. दुसरी गोष्ट अशी, आतिफ कुरेशी हा तिथं नव्हता. संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना फोन करून सांगतोय की साहेब मी त्या ठिकाणी नाही आहे, माझं विनाकारण नाव घेऊ नका, मी ज्या ठिकाणी आहे त्याचे पुरावे मी तुम्हाला देतो. हे सांगून देखील तिथला पी आय त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेतो. पी आय कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का? ज्या माणसाने अनेक वर्षापासून समाजसेवेमधून गोरगरिबांना अन्नदान केलं असेल, रावरात्र त्या लोकांसाठी झटला असेल, पाणीचा विषय असेल, अन्नदानाचा विषय असेल, कोणत्या एखाद्या दवाखान्याचा विषय असेल, तर निस्वार्थपणे त्यांची सेवा त्या माणसाने केली आहे. त्या नगर नगर परिषदला नगर उमेदवारीसाठी त्यांनी अर्ज भरल्यानंतर तो खाली दोन मतांवर तो व्यक्ती परा पराभव होत असेल, त्या व्यक्तीचं लोकसंपर्क किती चांगला असेल याचा विचार केला पाहिजे. की ज्या माणसाला दोन मत फक्त कमी पडले उमेदवार होण्यासाठी तरी समाजासाठी काहीतरी केलं असेल ना. ज्या गोष्टीमध्ये तो व्यक्ती नाही आहे त्या गुन्ह्यामध्ये का कोणाच्या सांगण्यावर पोलीस स्टेशन काम करतंय, ह्या सखोल चौकशी त्या पी आयच्या सेवा जेव्हापासून पी आय श्रीगोंद्याचे पी आय रुजू झाले त्या दिवशीपासून त्यांच्या कार्यकाळाची चौकशी होऊन त्यांची जंगम मालमत्तेची चौकशी होऊन त्यांच्या क कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून असे खोटे नाटे गुन्हे दाखल होऊन एखाद्या चांगल्या व्यक्तीला विनाकारण वेठीस धरण्याचं किंवा त्याच्या प्रतिमा मलिन करण्याचं काम कुणी करू नये, हेच माझी प्रामाणिक भूमिका आहे. आणि माझा विश्वास आहे की मी आज जे निवेदन देऊन त्याच्यावर कारवाई झाली नाही, आज मी उपोषणाला बसलोय आणि जोपर्यंत आतिफ कुरेशी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण असंच सुरू राहील. प्रशासनाला माझी मनापासून विनंती आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.